शहादा शहरात दुर्मिळ घोणस सापाचा थरार, सर्पमित्र आकाश जावरे यांनी सुरक्षित पकडला. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात पुन्हा एकदा दुर्मिळ प्रजातीचा साप आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. मंगलमूर्ती नगरातील करुणा क्लासेसच्या जवळ डॉक्टर निखिल चौधरी यांच्या घरालगत असलेल्या गार्डन परिसरात हा विषारी साप घोणस दिसून आला. घटनेची माहिती मिळताच वन्यजीव संरक्षण बहुउद्देशीय संस्थेचे सल्लागार व सर्पमित्र माननीय आकाश जावरे यांना तात्काळ संपर्क साधण्यात आला. त्यांनी घटनास्थळी पोहोचून काळजीपूर्वक त्या सापाला सुरक्षितरित्या पकडले व जंगलात सोडून वन्यजीवांचे रक्षण केले. सर्पमित्र आकाश भाऊ जावरे यांनी सांगितले की हा घोणस साप भारतातील सर्व सापांमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात विषारी साप आहे. त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत स्वतःहून साप पकडण्याचा प्रयत्न करू नये. तसेच त्यांनी नागरिकांना आवाहन केले की आपल्या परिसरात कोणताही साप दिसल्यास त्वरित जवळच्या सर्पमित्रांना संपर्क करा. सापांचे रक्षण करणे म्हणजे निसर्गाचे संतुलन राखणे, म्हणूनच वन्यजीवांना जीवदान द्या.